हे करा. माग मागं ते पन्नास भेटले ते गायला जर्सी गायला, याची किंमत लावता जास्त लागणार.
जास्तच लावल्या.
ते मी अ, इथं स्पॉटवर आलेला आहे. खरं तर लांडे साहेब इथं आहेत. आपण त्यांचं व्यवस्थित अ, पंचनामा करून पंचनामा व्यवस्थित करा. ती जनावर ती आज अ, ओरी पस्तीस पस्तीस हजार रुपयाची किमतीची होती ती, तर त्या पस्तीस हजार किमतीचं त्यांना पंचनामा करा आणि ते फॉर्म भरून त्यांच्या सह्या घ्या आणि त्यांना या इकडे दादा. तर अ, यांना अ, पस्तीस आणि पस्तीस सत्तर हजार रुपये कसं मिळतील हे बघा. मी साहेबांची बोलतो, हे तुमच्याकडे ठेवा. तुम्ही वेळेत आले, या ठिकाणी फोन केल्याबरोबर दहा मिनिटात आले, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आता केला की आधीच झाला होता?
आत्ता केलं एखादं
नाही, आत्ता केला.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
आत्ता आता तो दोन्ही मेलेत, दोन्हींचे पैसे तुम्हाला भेटतील. आभारी आहे मंडळ तुमचं. तुम्ही काळजी करू नका, कधी फोन.
साठी असा माणूस असावा. संदीप भाऊनी सगळं केलं, अगदी आनंद झाले. लांडे साहेब आम्हाला भेटले. लांडे साहेबांनी
संदीप भाऊचा काही संबंध नाही, लांडे साहेबांनी बोलवलं त्या अधिकाऱ्यांना पंचनामा परत करायला लावला.
हा लांडे साहेबांनी अधिकाऱ्यांना बोलावलं, सगळं लाईन लावलं, पिंजरा लावतं म्हणले, पिंजरा लावला नाही. दोन जनावरं दुधाची उडून गेली. मग नुकसान तुम्ही असल्या मला यायची गरज नाही ना.
मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
व मतदान लांडे साहेबांना केलं होतं ना मी. आ, तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं मी अंगारा घेतो लागलो.
निशाणी काय होती?
हा, अहो एवढा मी अडाणी माणूस, मला एवढं इन्क्वायरी करून काय फायदा आहे?
निशाणी बर चिन्ह, बर चि- निशाणी चिन्ह नाही माहिती. किती नंबरला होतं त्यांचं नाव?
अहो माऊली शपथ घेऊन सांगतो मी, मगाशी अंगारा लांडे साहेबांना एकदा अंगारा उचलायला तयार झालो.
हा, माहित नाही.
मग सीताराम शेटन आम्ही होतो.
आ- मग आणि अं, अतुल बेनकेंचं काय चिन्ह होतं?
आणि तुमचं बावीस बावीस हजार आणि तेवीस हजार मतदान मला कळत होतं का? दुसऱ्याच्या मोबाईल मला सांगत होते.
ऐका ना बाबा, ओ बाबा, अं, अतुल बेनकेंचं कोणतं चिन्ह होतं?
हा गड्याळ होतो.
घड्याळ होतं का? आणि शेरकरांचं?
हा, नाही सांगता येणार,
बरं, आशाताई बुचकेंचं?
नाही सांगता येणार.
देवराम लांडेंचं?
मग देवराम लांड्याचं मी मी खटखटी सांगेन माझ्या
माहितच नाही सांगता ना त्यांना. ठीक आहे, आ- असू दे. मग झेडपीला काय येतील का निवडून ते?
अगदी एक नंबर नाही.
काय बोलता?
अहो काय बोलता, मग पंचवीस हजार मतदान घेतले, फळीफोड झालेला माणूस आहे हा.
पण चिन्ह लक्षात ठेवशाल का?
हा चिन्ह मग एक नंबरनी मग उजाटायचं काय आला, फळीफोड येणार.
ठीक आहे, ठीक आहे.
पंचवीस हजारांनी लीड तोडलं होतं, आभारी असू.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.